Shaj Collectionमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. Shaj Collectionचा हा नवीन व्हिडिओ मंगळसूत्रांचा घेऊन आले आहे. बरेच दिवस झाले यूट्यूब चॅनलवर नवीन व्हिडिओ अपलोड केला नव्हता, तर बऱ्याच जणांचे मेसेज होते की काय झालं, इतके दिवस झाले आता नवीन काही न्यू कलेक्शन काही आलं नाही. तर माझ्या घरीसुद्धा एक लग्न होतं आणि त्याच्यामुळे आम्ही थोडे त्याच्यात बिझी होतो. ऑर्डरसुद्धा काही लोकांच्या थोड्याशा लेट गेलेल्या आहेत, तर त्यासाठी सगळ्यात पहिलं तर सॉरी. आणि आता पुन्हा एकदा नवीन कलेक्शन, मंगळसूत्र, बुगड्या, नथी असं सगळं छान छान कलेक्शन घेऊन आले आहे. आजचा हा व्हिडिओ फक्त मंगळसूत्रांचा असणार आहे आणि पुढच्या सगळ्या वेगवेगळ्या पार्ट्समध्ये लग्नसराई विशेष असे आपण दागिने घेऊन येणार आहोत. ऑर्डर कशी करायची सुरुवातीलाच सांगते. ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला जे प्रॉडक्ट आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. अवेलेबल आहे की नाही आधी चेक करून घ्या. जर अवेलेबल असेल तर तुम्हाला ॲड्रेस पाठवावा लागेल, पेमेंट करावं लागेल आणि समोरून ऑर्डर कन्फर्मचं स्टिकर घ्यायचं. जर तुमचं ऑर्डर कन्फर्म झालं म्हणजे तुमची ऑर्डर बुक झालेली आहे. तुमचं पार्सल जे असतं ते डिस्पॅच व्हायला 2 ते 3 दिवसाचा वेळ लागतो, कारण ऑर्डर खरंच खूप जास्त असतात. आणि मग त्याच्या पुढे DTDC courier, Tirupati courier किंवा मग इंडिया पोस्टने आम्ही पार्सल पाठवतो. ट्रॅकिंगसुद्धा 2-3 दिवसात तुम्हाला मिळतं. आठवड्याभराचा वेळ आम्ही देतो पार्सल मिळण्यासाठी. जनरली आठवड्याभरामध्ये तुम्हाला पार्सल्स मिळतील. आता व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं मंगळसूत्र बघून घेऊ शकता. गोल पेंडंट आहे आणि त्याला तसंच साजेसं असं कानातला सुद्धा असणार आहे. मंगळसूत्राची लाईन 4 लाईनमध्ये आहे. काळे आणि गोल्डन मण्यांचं काम आहे. मग मध्ये चैन आहे, मध्ये अतिशय सुंदर असं पाईपचं काम आहे. पुन्हा चैन, पुन्हा काळे मणी, गोल्डन मणी. अतिशय सुंदर असं मंगळसूत्र. 530 रुपये फ्री शिपिंगमध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहे. 530 रुपीज फ्री शिपिंगमध्ये हे मंगळसूत्र आपल्याला मिळणार आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे तुमचं मंगळसूत्र लवकरात लवकर बुक होईल. उशीर केला किंवा खूप लेट मेसेज केला तर असं पण बऱ्याचदा होतं की मंगळसूत्र संपलेली असतात. त्याच्यामुळे जर तुम्हाला कोणतीही डिझाईन लगेच आवडली तर लगेचच स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला मेसेज करायचा. पुढचं मंगळसूत्र गोल पेंडंट लावलंय, त्याला तसंच मॅचिंग असे कानातले येणार. मंगळसूत्राची लाईन खूप सोबर लावली आपण. 2 लाईनमध्ये काळेमणी, मग चैनवाला पाट, पुन्हा काळेमणी, चैनवाला पाट, 2 लाईनमधलं हे मंगळसूत्र प्रॉपर 36 इंच मंगळसूत्र येणार. किंमत असणार आहे ह्याची 380 रुपये फ्री शिपिंग, 380 रुपीज फ्री शिपिंग. अतिशय सुंदर डिझाईन आहे, एकदम सोबर डिझाईन दिसते. ज्यांना खूप असं हेवी घालायचं नाही आहे त्यांच्यासाठी सुंदर ऑप्शन आहे. 380 रुपये फ्री शिपिंगमध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहे. डमरू शेपच्या मंगळसूत्रांची खूप डिमांड असते, अतिशय आवडतात स्त्रियांना जरा असं वेगळा आणि फॅन्सी पॅटर्न वेअर करायला. पेंडंट बघून घ्या, अतिशय मोठा आणि भारदस्त असं पेंडंट लावलेलं आहे, त्याला तसे कानातले सुद्धा येणार. आता वरची लाईन बघून घेऊ शकता, डमरू शेपमधलीच आहे, पण त्याच्यामध्ये बघा सुरुवातीला असा हा फ्लॅट पार्ट येणार, तीन लाईन मधलं मंगळसूत्र आहे, मणींचं काम आहे, मध्ये डमरू शेपचे मणी येणार आहेत. अतिशय सुंदर दिसते ही डिझाईन. पुढचा पार्ट बघून घ्या. डमरू शेपच्या वरती पुन्हा एकदा काळ्या मण्यांचं आणि पाईपचं सेक्शन आहे, पुन्हा डमरू मणी. प्रॉपर 36 इंच मंगळसूत्र आहे. 36 पेक्षा किंचितसं मोठंच येईल, पण त्याच्यापेक्षा कमी नाही येणार. अतिशय प्रॉपर आणि सुंदर असं शाईन आहे त्याला. किंमत असणार आहे 580 रुपये free shipping, 580 rupees free shipping. Screenshot घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे तुमची ऑर्डर लवकरात लवकर बुक होईल. खूप जास्त डिमांड असलेलं एक मंगळसूत्र पुन्हा एकदा रिस्टॉक झालं आहे. खूप अजूनही म्हणजे एक व्हिडिओ अपलोड करून 1-2 महिन्यांचा काळ होऊन सुद्धा गेलाय, तरी सुद्धा बरेच लोक तो व्हिडिओ किंवा तो स्क्रीनशॉट आम्हाला पाठवतात आणि विचारतात हे आहे का. तर बघा पुढचं मंगळसूत्र अतिशय सुंदर असं राजवाडी मोठं पेंडंट लावलेलं आहे आपण आणि त्याला तसेच साजेसे असे कानातले आहेत. आता वरची लाईन बघून घ्या. डमरू शेप किंवा तो जो आता फॅन्सी पॅटर्न आहे तोच आहे. अतिशय सुंदर असे कुंदन लावलेले मणी आहेत इथे. सुरुवातीला 4 लाईनचा गुच्छा येणार. मध्ये हा मोठा सेक्शन जो आहे हा पाईपवाला सेक्शन, त्याच्यावर अतिशय सुंदर रेड आणि ग्रीन स्टोन असलेले कुंदनवाले पाईप किंवा बीड्स आहेत, मणी आहेत. पुन्हा वरती 4 लाईन मध्ये मंगळसूत्र अतिशय सुंदर दिसतं. फुल लेंथ मंगळसूत्र आहे. 36 ते 38 इंचामध्ये येणार हे मंगळसूत्र. 38 पेक्षा सुद्धा थोडंसं जास्तच जाईल. खूप प्रीमियम क्वालिटीमध्ये अवेलेबल आहे. किंमत ह्याची असणार आहे 580 रुपये free shipping, 580 rupees free shipping. Book करण्यासाठी लगेचच स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे लवकरात लवकर तुम्हाला हे प्रॉडक्ट मिळेल. खूप लिमिटेड पीस आहेत यांचे, कारण हे एकदा येतात आणि मग पुन्हा रिस्टॉक व्हायला वेळ जातो. नेक्स्ट मंगळसूत्र, हल्ली 1 ग्रॅम गोल्ड घालण्याची सुद्धा खूप फॅशन आहे. तर 1 ग्रॅम गोल्ड नाहीये, मायक्रो पॉलिशच आहे, पण त्याला साजेस असं आपण एक डिझाईन घेऊन आलो आहोत. सुरुवातीला तुम्ही पेंडंटचं डिझाईन बघून घेऊ शकता, अतिशय सुंदर आहे. पुढे 4 लाईन मध्ये पॅटर्न आहे हा. सुरुवातीचा पार्ट अतिशय सुंदर क्रॉस म्हणजे त्रिकोणी शेप मधले हे काळे आणि गोल्डन मण्यांचं डिझाईन सेट केलंय. पुढे बघा हा पूर्ण गोल्डन पार्ट आहे. पिंजऱ्यासारखे असे छोटे छोटे काळे मणी याच्यामध्ये बसवलेले आहेत. वरती आणि खालती अतिशय सुंदर फुलांचं डिझाईन आहे. वरती पुन्हा एकदा क्रॉस मण्यांचं काम आहे, पुन्हा हे फुलांचे पॅच आहेत. अतिशय प्रीमियम क्वालिटी मधलं मंगळसूत्र आहे. बघून तर लोकांना खरं सोन्याचं मंगळसूत्रच वाटतं, इतकं छान त्याचं पॉलिश आहे. आणि याची किंमत असणार आहे 650 रुपये फ्री शिपिंग, 650 रुपीज फ्री शिपिंगमध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनशॉट घ्या आणि लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. खूप लिमिटेड पीस आहेत, जेवढ्या लवकर मेसेज कराल तेवढ्या लवकर तुमच्यासाठी हे मंगळसूत्र बुक होईल. बऱ्याचदा अर्जंट ऑर्डरसाठी सुद्धा लोक आपल्याला विचारतात, पण मी पुन्हा एकदा क्लिअर करते, आपण अर्जंट ऑर्डर घेत नाही, कारण की पार्सल इथून माझ्याकडनं निघण्यासाठीच 2 ते 3 दिवसाचा कालावधी जातो. ऑर्डर्सचं प्रमाण जास्त असल्यामुळे आज ऑर्डर दिली तर आजच्या आज डिस्पॅच नाही केलं जात. 2 ते 3 दिवस लागतात माझ्याकडनं पार्सल निघायला आणि त्याच्यानंतर पुढे तुम्हाला 3 ते 4 दिवसात ते मिळतं. शहरातल्या शहरात असेल तर लवकर मिळतं, आतला ॲड्रेस असेल तर थोडासा वेळ लागतो. पुढचं मंगळसूत्र बघून घेऊ शकता. यूट्यूब चॅनलवर बरीच फेमस झालेली ही वाटी आहे आपली. अतिशय छान दिसतं ही वाटीचं डिझाईन आणि त्याला तसेच मॅचिंग असे कानातले येणार. प्रीमियम क्वालिटी आहेत. लाईन बघू शकता, 3 लाईनमध्ये काळ्या आणि गोल्डन मण्यांचं काम आहे आणि वरती ना अतिशय सुंदर अशी बारीक फ्लेक्झिबल चेन आहे. त्याच्यावरती पुन्हा तेच मिक्स काम, गोल्डन आणि black beads, again chain, golden and black beads. Premium क्वालिटीमध्ये मंगळसूत्र अवेलेबल आहे. किंमत असणार आहे याची 430 रुपये free shipping, 430 rupees free shipping. Next square शेपमधलं pendant लावलंय, चौकोनी आकाराचं पेंडंट आणि त्याला तसेच मॅचिंग असे कानातले सुद्धा येणार आहेत. चौकोनी शेपचे पेंडंट आहे, त्याला कानातले सुद्धा येणार आणि वरची लाईन बघून घेऊ शकता. अतिशय सुंदर अशी 3 लाईन मधली लाईन आहे. काळ्या मण्यांचं आणि गोल्डन मण्यांचं मिक्स काम आहे. मग मध्ये चैन आहे, पुन्हा काळे आणि गोल्डन मणी मिक्स आहेत, पुन्हा चैन आणि असंच हे कॉम्बिनेशन रिपीट होतंय. प्रीमियम क्वालिटीमध्ये मंगळसूत्र अवेलेबल आहे. किंमत असणार आहे 440 रुपये free shipping, 440 rupees free shipping. Screenshot घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे लवकरात लवकर ऑर्डर बुक होईल. पुढचं मंगळसूत्र बघून घ्या. गोल पेंडंट आहे, त्याला तसेच मॅचिंग असे कानातले येणार. डमरू शेपचं मंगळसूत्र आहे, मध्ये कुंदनचे त्याला स्टोन लावले आहेत. 3 लाईन मधलं मंगळसूत्र, काळे मणी आणि गोल्डन चेनचं मिक्स काम येणार. मधला हा मोठा पॅच आहे ज्याच्यामध्ये पुन्हा एकदा अतिशय सुंदर असे गोल आकाराचे डमरू शेपचे मणी आहेत. मध्ये ह्या मोठ्यावाल्या जो मोठा मणी आहे त्याला पुन्हा एकदा कुंदनचे असे रेड कलरचे स्टोन लावलेले आहेत. 36 इंच प्रॉपर मंगळसूत्र आहे. किंमत असणार आहे 480 रुपये free shipping, 480 rupees free shipping. Order करण्यासाठी लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. एक डिझाईन पुन्हा एकदा रिस्टॉक झाली आहे खूप महिन्यांनंतर, म्हणजे अगदी 5-6 महिन्यानंतर रिस्टॉक झालेली डिझाईन आहे. सुरुवातीला तुम्ही पेंडंट आणि कानातलं बघून घेऊ शकता. त्याच्यावरती जी लाईन लावली आहे, 4 लाईन मधलं मंगळसूत्र आहे. काळे मणी आणि गोल्डन मणी, मध्ये मध्ये गहू मणी सुद्धा वापरलेले आहेत. हा मधला पार्ट बघू शकता, अतिशय सुंदर मोहनमाळीच्या 3-3 लेयर्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. सुंदर दिसतं मंगळसूत्र.
हा मधला पार्ट येणार मोहनमाळीचा, त्याच्यावरती पुन्हा एकदा काळ्या मण्यांचं आणि गोल्डन मण्यांचं मिक्स काम येणार. असं हे प्रॉपर 36 इंच मंगळसूत्र आहे विथ इयरिंग, प्रीमियम क्वालिटी. किंमत असणार आहे 550 रुपये फ्री शिपिंग. स्क्रीनशॉट घ्या आणि लवकरात लवकर बुक करा. लिमिटेड पीस आहेत, खूप वेगळं डिझाईन आहे नेहमीपेक्षा, म्हणजे इतर डिझाईन्सपेक्षा वेगळं आणि युनिक आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर बुक करा. लॉंग मंगळसूत्र साड्यांवर, काठाच्या साड्यांवर किंवा असं थोडंसं पारंपरिक किंवा असं ट्रेडिशनल वेमध्ये घालायला लोकांना आवडतात. अतिशय सुंदर असं मोठ्या आकाराचं पेंडंट, त्याला तसेच मॅचिंग असे कानातले. त्याच्या पुढची जी लाईन आहे ती 5 लाईनमध्ये आहे, म्हणजे 5 सर आहेत त्याच्यामध्ये. हे मिक्स काम आहे गोल्डन आणि ब्लॅक बीड्सचं, त्याच्यावरती ही 5 अशा चैन्स येणार, पुन्हा गोल्डन आणि ब्लॅक मण्यांचं मिक्स काम येणार, पुन्हा चैन. असं हे 36 इंच, 36 पेक्षा थोडं जास्तच येणार, म्हणजे ऑलमोस्ट 38 इंचाचं मंगळसूत्र आहे. प्रीमियम क्वालिटी, प्राइस असणार आहे 590 रुपीज, 590 रुपये फ्री शिपिंग. नेक्स्ट मंगळसूत्र आहे नाजूक मंगळसूत्र आहे, 34 इंचामध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहे. हत्ती पेंडंट आणि हत्ती पेंडंटचे तसेच मॅचिंग असे कानातले येणार आहेत. पुढची लाईन बघून घेऊ शकता, 2 लाईनमध्ये काळे मणी, मग गोल्डन मणी आणि अतिशय सुंदर गोल अशी आकाराची चैन लावली आहे ह्याला, वेगळी चैन आहे बघा नेहमीपेक्षा. पुन्हा काळे मणी, गोल्डन मणी, पुन्हा ही गोल चैन. 34 इंचापर्यंत जाणारं हे मंगळसूत्र प्रॉपर 36 नाहीये, 34 इंचामध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहे. किंमत याची असणार आहे 370 रुपये फ्री शिपिंग, 370 रुपीज फ्री शिपिंग. आवडलं असेल तर लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा आणि तुमचं मंगळसूत्र लवकरात लवकर बुक करून घ्या. पुन्हा एकदा 34 इंचाचंच मंगळसूत्र घेऊन आली आहे. वाटी डिझाईन आहे, त्याला तसेच मॅचिंग असे कानातले येणार आहेत. पुढची लाईन बघून घेऊ शकता, 3 लाईनमध्ये गहू मण्यांचं काम आहे, मध्ये मध्ये चैन आहे, पुन्हा गहू मणी आणि काळ्या मण्यांचं काम, पुन्हा चैन, पुन्हा गहू मणी आणि काळ्या मण्यांचं काम. अतिशय सुंदर दिसतं डिझाईन. 34 इंचेस मधलं हे मंगळसूत्र, किंमत असणार आहे 370 रुपये फ्री शिपिंग, 370 रुपीज फ्री शिपिंग. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. डमरू शेपचं मंगळसूत्र पण नाजूक डिझाईन आहे. ज्यांना खूप असं हेवी किंवा जाडं भरभक्कम घालायला आवडत नाही त्यांच्यासाठी मस्त डिझाईन आहे. सुरुवातीला तुम्ही पेंडंट आणि कानातल्याचं डिझाईन बघून घेऊ शकता. फुलाचे कानातले येणार छोटेसे, जे तुम्ही नंतर ड्रेस किंवा कुर्तीजवर वगैरे पेअरअप करू शकता. पुढचं डिझाईन बघून घ्या, 3 लाईन मधली ही लाईन आहे.
मध्ये हे असे गोल बीड्स येणार, मधला मोठा आणि वरती छोटे छोटे. पुन्हा 3 लाईन्सच्या मंगळसूत्र म्हणजे चैन आणि काळ्या मण्यांचे मिक्स कॉम्बिनेशन, पुन्हा ते मणी, पुन्हा ही चैन. असं 36 इंचाचं मंगळसूत्र, किंमत असणार आहे 480 रुपये फ्री शिपिंग. 480 रुपीज फ्री शिपिंगमध्ये हे मंगळसूत्र असणार आहे. आणि आजच्या व्हिडिओचं शेवटचं मंगळसूत्र दाखवते. खूप आधी आलेली ही डिझाईन होती, रिस्टॉक होते, स्टॉक आउट होते, असं चालूच असतं. तर बऱ्याच जणींना ही डिझाईन खूप आवडते. 2 लाईनमधलं अतिशय नाजूक मंगळसूत्र, थोडंसं ग्रॅम्सचं पॉलिश असल्यासारखं ही वाटी आहे, मायक्रो पॉलिशमध्ये आहे. 2 लाईनचं मंगळसूत्र, काळ्या मणी, गोल्डन मणी, त्याच्यानंतर मध्ये ही चैन आहे. 370 रुपये फ्री शिपिंगमध्ये हे मंगळसूत्र आता अवेलेबल आहे. 370 rupees free shipping. Screenshot घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे तुमचं ऑर्डर लवकरात लवकर बुक होईल आणि तुमची ऑर्डर तुम्हाला वेळेत मिळेल. आजचं हे मंगळसूत्रांचं कलेक्शन कसं वाटलं हे नक्की सांगा. व्हिडिओ थांबवण्यापूर्वी हा आधी कॉम्बो तुम्हाला सांगते की कसा आहे आणि कितीला अवेलेबल असणार आहे. सगळ्यात पहिलं तर अतिशय सुंदर असा मी एक चोकर वेअर केलेला आहे, ज्याच्यामध्ये अतिशय बारीक असे व्हाईट कलरचे मणी वापरलेले आहेत, मोती नाही मणी आहेत हे. आणि सुंदर असं रेड स्टोनचं काम आहे, थोडासा राजवाडी लुक आहे, त्याला तसेच मॅचिंग असे कानातले येणार. सिंगल चोकर घ्यायचा असेल तर हा तुम्हाला 750 रुपयाला मिळणार आहे फ्री शिपिंगमध्ये. त्याच्या पुढचं जे मंगळसूत्र आहे अतिशय सुंदर सोबर पारंपरिक डिझाईन आहे. वाटी मात्र यावेळेस वेगळी लावलेली आहे आपण, हँडमेड वाटी आहे ही, अतिशय सुंदर. बघा मध्ये दोन असे रेड रुबी स्टोन आहेत. प्रॉपर पारंपरिक लुक जसा असतो मंगळसूत्रांचा तसा हा लुक आहे. मधून चैन आहे आणि काळ्या मण्यांचं आणि गोल्डन मण्यांचं बाजूने काम आहे. सिंगल जर मंगळसूत्र तुम्हाला घ्यायचं असेल तर किंमत असणार आहे ह्याची 480 रुपये. पण जर तुम्हाला हा संपूर्ण कॉम्बो एकत्र घ्यायचा असेल तर तुम्हाला हे मंगळसूत्र मिळणार आहे संपूर्ण हा कॉम्बो तुम्हाला मिळणार आहे 950 रुपये फ्री शिपिंगमध्ये. तर ऑर्डर बुक करण्यासाठी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला नक्की मेसेज करा. जर यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.